निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं खिंडार पडलंय. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहराध्यक्ष अजित गव्हाणे, विद्यार्थी अध्यक्ष यश साने, शहर कार्याध्यक्ष राहुल भोसले आणि भोसरी विधानसभा अध्यक्ष पंकज भालेकर यांच्यासह एकूण 25 जणांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. या पदाधिकाऱ्यांनी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे आपला राजीनामा सादर केलाय. आज 17 हे पदाधिकारी शरद पवार यांच्या गटात शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही. या निवडणुकीतील निकालाचा परिणाम पक्ष संघटनेवर होत असून पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्के बसलेत. अशात मंगळवारी शहरातील माजी नगरसेवक, पदाधिकारी अशा 25 जणांना सोबत घेत अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपल्या पदाचा आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे दिला आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.